दिनांक वीस नोव्हेंबर रोजी निवडणुकीचे दिवसभराचे कामकाज संपल्यानंतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवडणुकीचे साहित्य आणि अहवाल साहित्य संकलन केंद्रावर सादर करताना रात्री बराच उशीर होतो. रात्री उशिरापर्यंत संकलन केंद्रावर थांबणे भाग पडत असलेल्या शिक्षकांना दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी शाळेत उपस्थित होणे अशक्य होणार आहे. त्यामुळे निवडणूक कर्तव्यावर असलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्यात यावी. याविषयीचं निवेदन उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी श्री गंगाराम तळपाडे साहेब यांना देण्यात आले. निवेदन देताना धुळे जिल्हा शिक्षक भारती संघटनेचे राज्य संघटक सचिव अशफाक खाटीक, नाशिक विभागीय अध्यक्ष विनोद रोकडे, जिल्हा कार्याध्यक्ष खेमचंद पाकळे, शहर अध्यक्ष उर्दू मुश्ताक शेख, जिल्हा सचिव नानाभाऊ महाले, आरी पाटील, आनंद रोकडे, प्रमोद साळुंखे आदी उपस्थित होते.